सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आपण आता भीमाशंकरवरतून निघालेलो आहे. आपल्याला जायचं आहे ओझरला, ओझरच्या गणपतीला जायचं आहे आपल्याला. तर आपण जुन्नरला न जाता आपण नारायणगाववरतूनच ओझरला जाणार आहे. ओझरला तुम्ही जुन्नरवरून पण जाऊ शकता, पण ते लांब पडतं जास्त. तर आता ही तुम्ही समोर बघता ही जुन्नरची कमान आहे. ही बाहेर पडताना कमान आहे, तिचं नवीनच काम चालू आहे. तर आपण इथं आता विचारून घेऊया ओझरला रोड. ओझरला जायचं आहे, ओझरला. ओके, तर इथं उजव्या साईडला आपल्याला वळायचं आहे. समोर बोर्डावर लिहिलेलं आहे, पण ते काय आमचं लक्ष नाही गेलं त्याच्यावर. तर आता ही ओझरसाठी आपल्याला उजव्या साईडला वळालेलं आहे. आता ओझर का ह्या रोडने आपण आलेलो आहे, तर आपण इथं लेण्याद्रीला पण जाऊ शकतो. समोर बोर्डावर लिहिलेलं आहे लेण्याद्री आणि ओझर. लेण्याद्री इथून 4 ते 5 किलोमीटर आहे आणि तिथून पुढं 10 किलोमीटर ओझर आहे. पण आम्ही लेण्याद्रीला न जाता आम्ही डायरेक्ट ओझरच करणार आहे. आता ऊन पण भरपूर झालेलं आहे. लेण्याद्रीला जायचं म्हटल्यानंतर वरती डोंगरावरती चढावं लागतं, बऱ्याचशा पायऱ्या आहेत. त्याच्यामुळे आता लेण्याद्रीला न जाता मी डायरेक्ट ओझरलाच निघणार आहे. ओझरचा गणपती करून मग घरी जायचं. तर आता आम्ही नारायणगाववरतूनच आम्ही ओझरला जाणार होतो, पण आमचा एक टर्न चुकल्यामुळं आम्ही जुन्नरमध्ये निघालो. मग आता जुन्नरवरून परत रिटर्न आपण ओझरला जाणार आहे. 10-1 किलोमीटर आपलं रनिंग वाढलेलं आहे आपला एक टर्न चुकल्यामुळे, पण ठीक आहे, काय हरकत नाही. इकडं रोड एवढे सुपर आहेत ना की गाडी चालवायला काही वाटत नाही आणि पटकन रनिंग होतं आपलं तेवढं. एकदम रोड असे भारी आहेत ना, काही सांगायचाच विषय नाही त्याला. पूर्ण मोकळे रोड आहे, ट्रॅफिक नाही, काय नाही. तर ओझर आपल्याला 7 ते 8 किलोमीटर आहे अजून ओझर. ओझरमध्ये मस्त अशी हिरवीगार शेती वगैरे आहे तिथं आजूबाजूला, छान वाटतं. सिटी पण छान आहे ओझर. मी पहिले पण एकदा आलेलो आहे ओझरला, त्यावेळेस लेण्याद्री वगैरे केलं होतं. त्याच्यामुळे मग आता यावेळेस लेण्याद्रीला नाही जायचं, डायरेक्ट ओझरच करायचं आहे.
ओझर हे नदी काठावर असल्यामुळं खूप सुंदर तिथला परिसर आहे. नदी आणि नदीच्या शेजारी गणपती बाप्पांचं मंदिर आहे. भारी वाटतं तिथे गेल्यावर. स्वच्छता वगैरे छान आहे, पार्किंगची भरपूर अशी सोय आहे. पाहूया आता ओझरमध्ये आपल्याला किती गर्दी भेटते, दर्शनाला किती वेळ लागणार आहे. आपल्या इकडं तर लवकरच झालं जवळपास दर्शन. ओझरला आपल्याला सरळ जायचं आहे. मी आत्तापर्यंत अष्टविनायकापैकी 4 गणपती केलेले आहे. थेऊरचा गणपती झालेला आहे माझा, मोरगावचा झालेला आहे, लेण्याद्री झालेला आहे आणि ओझर मी आता दुसऱ्यांदा करतोय. असे माझे 4 झालेले आहेत, अजून 4 बाकी आहेत. तर पाहूया कधी वेळ भेटेल तसे राहिलेले 4 गणपती पण आपण करणारच आहे. जसा वेळ भेटतो तसं फिरायला जातो आपण अधूनमधून, जास्त वेळ तर काही नसतो. ट्रॅव्हल मागे मागे जाऊया आपण. ट्रॅव्हल हे ओझरला चाललेली बहुतेक, बराच वेळ आमच्या समोरच चालू आहे ती. ओझरमध्ये जास्त ऊस आणि भाजीपाला जास्त दिसतोय. इथे मार्केटची जवळच सोय असल्यामुळे भाजीपाला चांगल्या प्रमाणात इथं पिकवला जातो. आता आपण ओझरवरूनच डायरेक्ट आळेफाटा मार्गे निघणार आहे. आपलं आता दर्शन वगैरे लवकरच होईल. दर्शन झालं की लगेचच आपण निघणार आहे घरी जायला. इकडं गाड्यांची वर्दळ कमी, पण रस्ते एकदम छान बनवलेले आहेत. तुम्ही पहा, रोडला अजिबात गर्दी नाही, ट्रॉफिक नाही कुठल्या प्रकारचं, पण रस्ते एकच नंबर बनवलेले आहेत.
आता आपण ओझरमध्ये पोहोचलेलो आहे. हे समोर ओझरचं गेट आहे. ते बॅरिगेटिंग केलेलं आहे. बहुतेक तिथं मंदिराची काही पावती वगैरे असणार आहे. चला आता पाहूया किती पावती आहे. इथे 20 रुपयाची पावती आपल्याकडून घेतलेली आहे. इथं समोरच मंदिराचं हे पार्किंग आहे. पार्किंग खूप मोठं पार्किंग आहे इथं. हे शेड पूर्ण पार्किंगसाठीच आहे. हे समोर दिसतंय. आज गर्दी तर भरपूर आहे. शेड पूर्ण पार्किंगने भरलेलं आहे. आणि इथं पुढे पण जागा आहे पार्किंगसाठी. पार्किंगचं काही प्रॉब्लेम नाही इथं. आणि आपण जी पावती घेतलेली त्याच्यानंतर इथं पार्किंगचे कुठलेही चार्जेस घेतले जात नाही. हे पाहिजे इथं समोर मस्त असं नदी आहे. नदीच्याच कडेला हे पार्किंग आहे. पाहूया आपण आता कुठं जागा भेटते पार्किंगसाठी. आणि पूर्ण परिसर असा एकदम स्वच्छ आहे. कुठेही घाण नाही का कचरा नाही आहे. स्वच्छ केलेला आहे. चला आता गाडी पार्किंगला लावूया आणि मंदिरामध्ये दर्शनासाठी जाऊयात. इथून मंदिर जवळच आहे. आपण मंदिरामध्ये आलेलो आहे. तर मंदिराच्या बाहेरच दर्शनासाठी लाईन लागलेली आहे. मंदिराचा जो सभामंडप आहे बाहेरचा, तिथपर्यंत लाईन होती. आता आम्ही मंदिराच्या आतल्या परिसरामध्ये आलेलो आहे. अजून इथून मंदिराला पूर्ण असा राऊंड मारून मग मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे. तर आता आम्ही दर्शन करून डायरेक्टच निघालो. मी नंतर काही व्हिडिओ बनवला नाही. आतमध्ये काय अलाउड नव्हतं. तर आपण इथं जेवणासाठी थांबलेलो आहे. जेवण करून आम्ही आता गाडीमध्ये जेवण बसलो होतो. जेवणाचा काही व्हिडिओ काढला नाही, कारण भूक फार लागली होती. सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं. फक्त भीमाशंकरमध्ये नाश्ता केलेला होता. त्यानंतर जेवायला काही चांगलं असं आम्हाला हॉटेल सापडलं नसल्या कारणाने आम्ही काही कुठं जेवण केलं नाही. डायरेक्ट ओझर केल्यानंतर मग आता जेवण करून आम्ही निघालो. आता घरी निघालेलो आहे आम्ही.
जेवण खूप सुंदर होतं इथं. जेवण वगैरे काय केलं, आता निघाला आपण घरी जाण्यासाठी. मी माझ्या गाडीमध्ये डॅश कॅम बसवलेला आहे क्युबोचा. आता तुम्ही जे फुटेज पाहत आहे हे डॅश कॅमचेच आहे. गाडीमध्ये जो डॅश कॅम बसवलेला आहे क्युबोचा, ते डॅश कॅमचेच फुटेज आहे आणि याची क्वालिटी खूप सुंदर आहे. समोरच्या गाडीची नंबर प्लेट वगैरे पूर्ण क्लिअर दिसते आपल्याला, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर आपण चन्नापुरी घाटामध्ये आलेलो आहे. पूर्वी चन्नापुरी घाट फार मोठा होता, पण आता फारसं काही असं राहिलेलं नाही या घाटामध्ये. हा चार पदरी हायवे झाल्यानंतर चन्नापुरी घाट जो होता पहिला वळणा वळणाचा, आता तसा राहिलेला नाही. चन्नापुरी घाटामध्ये आता 1 ते 2च असे वळण आहेत, ते पण असं काही वाटत नाही एवढे मोठे, छोटे छोटेच आहे ते. समोर ट्रकमध्ये काहीतरी मोठं टाकी असावी बहुतेक, ऑइलची किंवा डिझेलची. हा चन्नापुरी घाट आहे, तुम्ही पाहू शकता पूर्ण डोंगर कापून हा हायवे बनवलेला आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे फार असे मोठे वळणं वगैरे नाही आहे, सरळ सरळच रोड आहे. चला तर मग आता घरी पोहोचलेलो आहे आपण, जवळपास थोडंच राहिलेलं आहे आता. आम्हाला 7:30 वाजले होते घरी यायला. त्या अंधारात तर काही दिसत नाही आहे, फक्त आणि फक्त रोडच दिसतोय समोर. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.